श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना माहीतच आहे की 31 मार्च मंगळवार स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराजांची अपार कृपा स्वामी भक्तांवर असते. याची अनेक उदाहरणे, अनुभव तुम्ही ऐकले आहेत. आपल्यावरही स्वामी कृपा व्हावी अशी इच्छा असेल तर स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधून 11 दिवस स्वामींची विशेष सेवा करणे अत्यंत पुण्याचे आणि शुभ आहे. अडचणीच्या काळात सगळे मार्ग संपल्यावर स्वामींना समस्या सांगितली तर ते हाकेला धावून येतात. मग अशी कोणती स्वामी सेवा आहे जी तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत करू शकता आणि स्वामी कृपेचा लाभ घेऊ शकता? मार्च महिन्याच्या 21 तारखेपासून म्हणजेच उद्यापासून ते प्रकट दिनापर्यंत म्हणजे 21 ते 31 मार्च ही 11 दिवस ही स्वामी सेवा करायची आहे. आता ही सेवा काहीही न संकल्प करता म्हणजे इच्छा न मागता किंवा संकल्प करून करू शकता. हे 11 दिवस तुम्ही स्वामीनामाचा जप करण्यात घालवाल तर स्वामी याचं तुम्हाला नक्कीच शुभफळ देतील. आता ही सेवा कोणती? तुम्हाला 21 तारखेपासून रोज स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय पठण. आता ज्यांना ऑफिस आहे, व्यवसाय आहे किंवा ज्या स्त्रियांना लहान मुलं आहेत अशांनी हे पारायण टप्प्याटप्प्यात म्हणजे 3 दिवसात करावे किंवा 7 दिवसात करावे. 3 दिवसात म्हणजे कसे? रोज 7 याप्रमाणे 3 दिवस 21 अध्याय वाचायचे आहेत. 11 दिवस आपल्याला हे 3-3 दिवसाचे पारायण करायचे आहे. जर तुम्हाला 11 दिवस जमत नसेल तर तुम्ही 7 दिवसाचेही पारायण करू शकता. आता या पारायणाचे नियम काय आहेत? सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार वर्ज्य. 11 दिवस ही सेवा करताना मांसाहार करायचा नाही किंवा घरात मांसाहारी पदार्थ बनवायचे नाही. त्यानंतर या काळात ब्रह्मचर्य पाळायचेच याची काही सक्ती नाही. हे पारायण करताना पूजा मांडणी करायची का? तर तुम्हाला शक्य असेल तर अवश्य मांडणी करा किंवा साधे स्वामींच्या फोटोसमोर जिथे कुठे घरात देवाऱ्यात स्वामींचा फोटो मूर्ती असेल तिथे दिवाबत्ती करून पारायणाला बसावे. हे पारायण तुम्ही शक्य असेल तर सकाळीच करा किंवा तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही संध्याकाळी दिवे लागणवेळी हातपाय स्वच्छ धुवून हे पारायण करू शकता. या पारायण काळात जर स्त्रियांचा मासिक धर्म आला तर 4 दिवस पारायण करू नका. त्यानंतर पुन्हा पारायणाला सुरुवात करा. मंडळी, शुद्ध मनाने एकाग्रतेने तुम्ही हे पारायण करा. स्वामी कृपेचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी चरित्र सारामृत हा फार मोठा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाच्या पठणाने आपल्या जीवनातील समस्या, अडचणी स्वामी नक्कीच दूर करतात. तुम्हाला जर एखादा आर्थिक संकट असेल, व्यवसायात मंदी होत असेल किंवा घरात सारखी भांडणतंटे होत असतील, एखाद्याला मूलबाळ होत नसेल, एखाद्याचे लग्न जमत नसेल तर यावर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण ही अत्यंत प्रभावी आणि शुभदायी फलदायी अशी स्वामी सेवा आहे. स्वामी प्रकट दिनाचे निमित्त साधून तुम्ही ही सेवा उद्यापासून सुरू करू शकता आणि या सेवेचा लाभ घेऊन आपल्या जीवनात स्वामींची कृपादृष्टी मिळवू शकता. यानंतर दुसरी स्वामी सेवा कोणती करायची, तर ज्यांना पारायण शक्य नाही अशांनी रोज 11 दिवस श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप दररोज 11 माळी करायचा आहे. या सेवेसाठी तुम्हाला 10 ते 15 मिनिटं लागतील. महाराजांसमोर बसून तुम्ही ही सेवा अगदी प्रसन्न मनाने सावकाश मंत्राचा जप करत करायची आहे. यानंतर तिसरी सेवा म्हणजे रोज 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. या मंत्रामध्ये मोठी शक्ती आहे. या मंत्रातच म्हटले आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. या सेवेमुळे तुमच्या सर्व समस्या, अडचणी, चिंता स्वामी नक्कीच दूर करतात. फक्त गरज आहे ती आपण स्वामींवर नितांत विश्वास ठेवून या 3 सेवा मनोभावे करण्याची. या 3 सेवांपैकी एक जरी स्वामी सेवा तुम्ही केली तरी हरकत नाही, पण या 11 दिवसात यापैकी एक जरी स्वामी सेवा केली तरी आपल्या जीवनात आनंद, स्वामी कृपा, समाधान नक्कीच वाढत राहील, हे नक्की. मंडळी, तुम्हाला हा स्वामी प्रकट दिन विशेष स्वामी सेवा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. मंडळी, तुम्हीही या स्वामी सेवांचा लाभ घ्या. लक्षात ठेवा, स्वामी नेहमी आपल्या पाठीशी आहेत. येणाऱ्या संकटांना धैर्यानं तोंड देण्याची ताकद ही स्वामी नामात आहे. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.